शेळी पालनातील वाढती मागणी लक्षात घेता महाराष्ट्रातील अनेक तरुण मागील काही वर्षांपासून कोटा, आफ्रिकन बोर, बीटल अशा जातीवंत शेळ्यांच्या संगोपनाकडे वळले आहेत. परंतु शेळी पालन यशस्वी करण्यासाठी आणि आर्थिक नफ्याचं गणित साध्य करण्यासाठी कष्ट आणि जिद्दीबरोबर शेळ्यांच्या जातीची निवड जितकी महत्वाची आहे, त्याहून कित्येक पटीनं अधिक खाद्य व्यवस्थापन अर्थात चारा हे शेळी पालनातील एक महत्वाचा भाग आहे. या अनुषंगानं आज आपण आलो आहोत पुण्यातील AS ॲग्रोफीड्स या कंपनीला भेट देण्यासाठी. या कंपनीमध्ये शेळ्यांसाठी आवश्यक असणारा ओला चारा आणि खुराक शेळी पालकांसाठी उपलब्ध करून दिला जातो. यामध्ये तूर भुसा, हिरवा चारा, AS starter आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अनेक मिश्रित धान्यांपासून बनवलेले वेट गेनर देखील येथे मिळते, ज्यामुळे शेळ्यांचे चांगल्या प्रकारे पोषण होते, शेळ्यांची योग्य वाढ होते, वजनही चांगल्या प्रकारे वाढते आणि शेळ्यांना दररोज हा सकस चारा मिळत असल्यानं त्या निरोगी राहतात. तसेच त्यांना वेगळा खुराक देण्याची गरज देखील पशुपालकांना भासत नाही. चारा वाया जाऊ नये म्हणून शेळ्यांच्या आकारानुसार गव्हाणी आणि इतर साहित्य देखील या कंपनीत मिळते. विशेष म्हणजे भारतातील कुठल्याही ठिकाणी पशुपालकाच्या मागणीनुसार एस ॲग्रोफीड्स चारा उपलब्ध करून देते.